ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
प्रशासनाचा जाहीर निषेध, प्रशासनाचा जाहीर निषेध, प्रशासनाचा जाहीर निषेध. हिंदू खाटीक समाजातील व्यापाऱ्यांचा महापालिका आयुक्तांचा निषेध, महापालिका आयुक्तांचा
हिंदू खाटीक समाजाचा, हिंदू खाटीक समाजाचा, कल्याण हिंदू खाटीक समाजाचा. भारत माता की जय, जय. कल्याण हिंदू खाटीक समाजाचा.
आज 15 ऑगस्ट रोजी केडीएमसी क्षेत्रात असलेल्या मांस विक्री बंदीच्या निर्णयाविरोधात हिंदू खाटीक समाजाच्या वतीने केडीएमसी मुख्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली आहेत. हातामध्ये कोंबड्या घेऊन आंदोलकांनी घोषणाबाजी करत केडीएमसी प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. यावेळी पोलिसांनी कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने स्वातंत्र्यदिनी शहरात चिकन आणि मटण विक्रीवर बंदी घातली आहे. या निर्णयाविरोधात हिंदू खाटीक समाजाने आक्रमक भूमिका घेतली आहे. महापालिका मुख्यालयाबाहेर हिंदू खाटीक समाजाने निदर्शनं केली. तथापि कडक पोलीस बंदोबस्त होता. पोलिसांनी निदर्शने करणाऱ्यांना ताब्यात घेतलं. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.